आता कर्जतला आपण गाडी पकडत आहोत. कर्जत ते वाडी स्टेशन, कर्नाटक. वाडी जंक्शनला उतरलं तर संध्याकाळ झाली. वाडी जंक्शनला उतरलो, 6 वाजले आता. आणि हे बघा, इथून आम्हाला टमटम पकडायचे आता. आता आपण टमटममध्ये प्रवास चालू केलेला आहे आणि 10-20 किलोमीटर आल्यानंतर दुर्गम भागात कर्नाटकातील हा भाग निजामशाहीचा होता. निजामशाही राजा बघू शकता. तर आता बरोबर 7 वाजलेत आणि त्यांच्या हा शेतावरचं घर आहे. शेतावरच्या घरी पोचलो आहे. आणि हे बघा, बकऱ्या कशा अंधारामध्ये बांधलेल्या आहेत आणि त्यांना जो कंपाऊंड केलेला आहे तारेचा, त्याला पण करंट सोडलेली आहे.
हे बघा, हे सोलर पॅनलचं करंट हे केलेलं आहे आणि त्यांनी हे करंट सोडलेलं आहे याला. आणि समोर बघू शकता बैल तुम्ही, एकदम मोकळ्या जागेवर बैल बांधलेले आहेत. कुठे गेलेले बघा, बैल बांधलेले आहेत. आणि आजचं वातावरण एकदम थंड वातावरण आहे. समोरच्या डोंगराआड वीज चमकत आहे बघा. सुप्रभात, जय श्रीराम सर्वांना. कर्नाटकातील आजची पहिली सकाळ. हे बघा सूर्य उगवलाय. आणि रात्री आपण तुम्हाला ज्या बकऱ्या दाखवल्या अंधारामध्ये, त्या त्या दिवसा बघा अशा बांधलेल्या आहेत. बाजूला पोल आहेत, त्याला करंट आहे, त्यामुळं आपण त्याला टच न करता आंघोळीला चाललो आहे आता तिकडे. बाजूला एक पाण्याचं हे हौद, त्या हौदात आंघोळ करायला चाललो आहे. आता आम्ही आंघोळीला आलो इथे. इथे आंघोळ करायची.
सोय नाही.
ही फॉरेस्टची हद्द आहे, भारत पाकिस्तान.
कपडे.
आज बहुतेक काहीतरी पूजा आहे म्हणून सकाळी
दाखवा त्यांना पण, दाखवा त्यांच्या पण दाखवा.
ज्वारीच्या भाकरी आहे ना ते असे केल्या जातात. नमस्कार, मी आता कर्नाटकमध्ये कर्नाटकच्या वाडी स्टेशनपासून 8 किलोमीटरवर गावाचं नाव आहे देवाजी नाईक तांडा.
देवाजी नाईक तांडा या गावात आलो आहे. तर समोर दिसतंय पाण्याचा टँक. कमसे कम 10 किलोमीटरवरशी हा पाणी आणलं या टाकीमध्ये आणि या टाकीमधून गावामध्ये पाणी दिलेलं आहे वापरायला. पण पिण्याचं पाणी हे बघा, आपण बघू शकतो या आतमध्ये. आता कडी आहे, इथे पाहू शकता तुम्ही. इथे 5चं कॉईन टाकायचं आहे. 5चं कॉईन टाकल्यानंतर इथून 20 लिटर पाणी बाहेर येते. आणि अशा सुविधा इथं एवढ्या दुर्गम भागामध्ये दिलेल्या आहेत का जिथे 20-20 किलोमीटर व 10-10 किलोमीटरवर नदी आहे, तिथूनही पाणी इथे आणून अगदी 54 लाखामध्ये स्कीम राबवलेली आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवतो याचा पुरावा. हे बघा, विलेज नेम आहे देवाजी नाईक तांडा, तालुका चित्तापूर आणि जिल्हा आहे कलबुर्गी. बघू शकता, फक्त 54 लाखामध्ये स्कीम राबवली. सगळ्या गोष्टीचं दिलं आहे बघा. सेंटर फंड आहे 25 लाखाचं, स्टेट फंड आहे 25 लाखाचं, कम्युनिटी कॉन्ट्रीब्युशन आहे 2.70 लाख, म्हणजे अवघी 3 लाख पकडताला. हे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तारीख, सगळ्या गोष्टीचा इश्यू, शेवट फायनल वर्कचा दिलेला आहे, डेट ऑफ कंप्लीट आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. प्रत्येकाचा मोबाईल नंबर आहे, या सगळ्या गोष्टी ते वापरल्यात बघा. इंजिनियरचा कॉन्टॅक्ट नंबर सगळा म्हणजे एकदम क्लिअर, सगळं काय आहे ना एकदम क्लिअर दाखवलेलं आहे. आपल्याला पण ठेवतात चाले 2-2 कोटीची कामं घेऊन पण भ्रष्टाचार केला नाही आहे. हे त्यांच्या भाषेत केलेलं आहे, तुम्हाला नाही वाचता येणार एंडो गंडो काय आहे. पण बघू शकता तुम्ही, अशा स्कीम राबवता येतात फक्त किती 54 लाखामध्ये. आणि आपल्या इथं 2-2 कोटीचं आहे तरी अजून फिल्टर बसवले नाही. आणि अगदी नदीच्या बाजूला आपण राहतो आहे, शहराच्या बाजूला तो अगदी मुंबईपासून उपनगर आहे आपला बदलापूर, बदलापूरपासून हाकेच्या अंतरावर राहतो, तरी पण या गोष्टी आपल्याला मिळत नाही. अक्षरशः दुर्गम भागामध्ये या गोष्टी राबवल्या जातात.
तांडे गाम है આપણે
बघू शकता कशा प्रकारे अक्षरशः लाज वाटल्या पाहिजे आपल्या इथल्या नेत्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरांना.
आपण गाम है गोदी.
बघू शकता तुम्ही, प्रत्येक घरी असा जलजीवनचा नल दिलेले आहेत, घरोघर दिलेले आहेत, 24 तास पाणी. आणि इथे एक हे दिलेलं आहे कॉक. हा कॉक फिरवल्यानंतर प्रत्येक घरामध्ये पाणी, म्हणजे आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं आणि कॉक बंद करून टाकायचं. असं 24 तास पाणी दिलेलं आहे प्रत्येक घरात, प्रत्येक घरी असं दिलेलं आहे.
हे बघा, प्रत्येक तिथे दोन दिसतात, इथे दोन आहेत. ते बघा, तिथं पण दिसतंय तसं. प्रत्येक घरी दिलेलं आहे कनेक्शन तसं. हे बघा, इथे एक दिलं आहे. हे बघा, इथे एक आहे या घरासाठी. आणि त्याच्या पुढे हा निला बंगला आहे, त्याला एक दिलेलं आहे. असं प्रत्येक घरी दिलेलं आहे, प्रत्येक घरी. छान नियोजन आहे आणि अवघ्या 54 लाखामध्ये नियोजन केलेलं आहे. मला आश्चर्य वाटलं या गोष्टीचं पाहून. अजस्र दगडी. आता मग अशी आपण या दगडीवर गेलेलो. हे बघ, त्यामध्ये मुंग्याही वारूळ बनवलं आहे दगडाच्या मध्ये, पावसापासून सेफ राहावं म्हणून वारूळ बनवलं आहे मस्त.
हे बघा, ह्या डेस्टिनेशनवर जायचे आपल्याला. आणि इथे दिसतात मोठ्या मोठ्या दगडी बाजूला, ह्या इथे पण जायचे, पण जायला खूप घनदाट जंगल आहे, काट्यांचं जंगल, तुडवत तुडवत जायचे. अर्धा पाऊण तास तरी जाईल तिथे पोचायला अजून. आणि आता कडक ऊन आहे, 2:15 झालेले आहेत आणि पाणी आपल्याकडे उरलं आहे थोडंसं, कॅनमध्ये पाणी आणलं होतं. गावापासून खूप दूर आलो आहे आपण भरूनात, आणि अगदी कर्नाटकातला दुर्मिळ भाग आहे. जिथं तुम्ही बघितला तर माणूस कुठंच, थोडाही माणूस कुठं दिसत नाही, पण मी एकटाच फिरतोय. चला पाहू आपण आता किती वेळ लागतो तिथं पोहोचायला. बघा या दगडी कसे एकावर एक राहिले, नॅचरली आहेत त्या. जवळ गेल्यावर बघू आपण. हे पाहू शकता आपण, त्या मोठ्या दगडावर माकडं बसलेली आहेत. बाय चान्स माकडं जर त्रास दिला तर आपल्याला परत फिरावं लागेल बहुतेक. माकडं बसलेले आहेत दगडावर. तर चला आता जेवढं जाता येईल तेवढं आपण जाऊया. तर पाणी संपत आलेलं आहे आपला आणि परत 10-20 किलोमीटर आपल्याला परत जायचे जंगल तुडवत. बैल भडीचा मार्ग सापडलाय, बघू हा कुठं परत जातो आता. अरे बाबा, इकडे तर दगडीच दगडी, मोठे मोठे पर्वत आहेत.
आणि आपल्याला जायचे ह्या डेस्टिनेशनला. रस्ता शोधतोय आपण, रस्ता काय भेटतच नाही कुठं. रस्ता आपल्याला शोधावाच लागणार आहे कुठून तरी. परत 10 पावले मागे फिरूया. तर पाहूया आपण, मगाशी आलो पण आता आपण त्याच्या बॅक साईडला आलो आहे. पुढून आपल्याला रस्ता भेटला नाही, तर बॅक साईडला पण असे दगड आहेत. समोर इकडं बघू शकता तुम्ही कसे अख्खे डोंगर तयार झालेले आहेत. तर याच्यावर चढायला सोपं नाही आहे, पण बघू काहीतरी जुगाड करावं लागणार आहे. आपल्या पायात शूज आहेत स्पोर्ट्सचे, ते एवढे ग्रीप नाही बरोबर त्यांची. बघू याच्यावर कसं चढताय. हे बघा, इथे या दगडावर चढायचे आपल्याला, पण चढायला चान्स नाही कॅन ठेवल्यावर. आता बहुतेक या झाडावरून आपल्याला चढायला लागणार आहे. याच्यावरून चढलो तर बहुतेक आपण आपल्या शेवटच्या डेस्टिनेशनवर पोचू. चला तर या छोट्याशा झाडावरून चढलो, काट्याकुट्यांच्या रस्ता काढत. हेच ते लांबून 10 किलोमीटरवरून हे दिसत होतं आणि तिथपर्यंत पोचलो आपण आता भर दुपारी कडक उन्हामध्ये. तर पाहू शकता आतमध्ये कशा पाली वगैरे चढले आहेत. तर या सावलीमध्ये काही जनावरे येऊन राहू शकतात. एकतर आपल्याला इथलं काही नॉलेज नाही आहे. रानडुकरं वगैरे पण आहे अशा याच्यात गुहेंचे लपलेले असतील. पाहूया, खूप खतरनाक आहे, कोणत्याही क्षणाला पडू शकते ही दगड असं वाटतंय, पण ती पडणारी नाही.
लाखो करोडो वर्षापासून त्या दगडी अशा असतील. ती बघा, ती कशी काच्यामध्ये अटकले. ही बघा, ह्याला छोट्या दोन दगडांच्यावर राहिलेली. आणि आपण आलो आहे कुठून कुठून आलो आहे बरं? तो उन्हामध्ये सांगता येणं कठीण आहे. सांगतोय. पुढे ती खूप मोठी झाडी दिसते. कुठून आले आपण बघा. कमसे कम 10 किलोमीटरच्याहून जास्त आपण चालत आलेलो आहे भर उन्हात, कारण आपल्याला लांबूनच एवढं दिसत होतं जबरदस्त हा स्पॉट आणि तो स्पॉट पाहण्यासाठी आलेलो आहे मी. सुंदर छानशी फुलं आहेत कडक भर उन्हामध्ये पण ती सुगंध सुटला मस्त. या रात्री जो पाऊस झाला इथे, तो पाऊस या खडकावर साठलेला आहे थोडासा. बाकी पाऊस पाण्याचा कुठं थेंबही तुम्हाला या भागात कुठेही पाण्याचा एक थेंब भेटणार नाही. 10-10, 20-20 किलोमीटर तुम्ही भटकाल तरी पाण्याचा थेंब भेटणार नाही. आणि इथं येण्यासाठी मी ही कॅन भरून आणली होती पाण्याची, कारण इकडं बॉटल वगैरे काही भेटत नाही, दुर्मिळ भाग आहे. त्यामुळे ही कॅनीचं तेलाची कॅन होती, तिला वॉश करून पाणी घेऊन आलो होतो. पण आता उगाच अर्धा लिटर पाणी राहिलं असेल किंवा त्याहून कमी. तर आता जिथे आपण माकडं बघितली ती खालून, तिथे जाण्याचा प्रयत्न करू आता. बघा, एवढं उंचावर आपण आलो आहे आणि इथं मोठ्या मोठ्या गुफा आहेत, दगडांच्या मध्ये मोठ्या मोठ्या गॅप आहेत. तिथे नक्कीच रानडुकरं, सायली वगैरे असू शकतात, त्यामुळं थोडा धोका पण आहे. आणि मी काही फाटी हत्यार आणलेलं नाही किंवा कोणी सोबत नाही. आणि इथून आवाज दिला तरी पण दूर दूरपर्यंत कोणी माणूस नाही आहे मदतीला, तर थोडी भीती आहेच मनात. पाहू आपल्याला जे जिथं जायचे तिथे आता जाणार आहे. ते जिथं माकडं दिसली ते आपल्याला, तोच आहे भाग. माकडं पळाली. पाहू शकता किती जबरदस्त लोकेशन.
इथून पाहू शकता समोरचा असंच आहे सेम, आणि त्याहूनही जेवढी दूर नजर जाते तिकडे तसेच तसेच पर्वत दिसतात. हे बघा, पूर्ण तो दगडच दिसतो सगळीकडे. आता आपण ज्या भागामध्ये फिरतोय खूप दुर्मिळ भाग आहे आणि 10-10 20-20 किलोमीटर कोणतंही घर दिसत नाही, माणूस तर दूरचीच बात. तर नक्की जिथे चंदन तस्कर असतात हे अशा भरूनच आहे. खूप धोक्याचं होतं हे एकटं फिरणं, पण तरी मी डेअरिंग केली आणि आपल्याला शेवटचं जे डेस्टिनेशन दिसत होतं ते नक्कीच आपण कव्हर करून आलो आहे. आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. तर चला आता आपण घरच्या मार्गाला लागूया. जिथे आपल्याला जायचे मित्राकडे आलो आहे ते इथून 15 किलोमीटर तरी असेल. तर नक्कीच तिथं आपण आता पोचण्याचा प्रयत्न करू. 2:30-3 वाजले असतील आता बहुतेक. कडक ऊन आहे, सर्व खडक पण तापलं आहे ना, खडकाळ भाग आहे. तर भीती तर थोडीशी वाटते यांची, चंदन तस्करांची, पण हा भाग आहे चंदनाची बरीच झाडं बघायला भेटली इकडं. तर चला आपण आता शूटिंग इथे थांबू आणि भर उन्हात हा टेकडी उतरून आता खाली जाण्याचा प्रयत्न करू. चला, बऱ्याच किलोमीटर चालत आल्यानंतर समोर आपल्याला पिलर दिसलेलं आहे. बहुतेक हे वन खात्याचं असू शकतोय. नक्कीच जर वन खात्याचं असलं तर नक्की जीवन खात्याची हद्द समाप्त झालेली आहे असं वाटतंय. आणि इथून गावकऱ्यांची जागा चालू झाली असतील. पण बघू, अजून तर काय शेती दिसत नाही कुठेही. जेवढं जाता येईल. उन्हाचा तडाखा जबरदस्त वाढलेला आहे. पाणी पण आता एवढं गरम झालं आहे, आंघोळीच्या पाण्यासारखं गरम झालं आहे.
अक्षरशः दम लागले चालून चालून भर उन्हाचे. आणि अशा ह्याच्यामध्ये चालणं खूप डेंजरस असतं आहे, कारण डिहायड्रेशन होण्याचं धोका असतं आहे. पण एवढा दूर आपण परत कधी येऊ नाही येऊ, म्हणून हे करणं रिस्क घेणं गरजेचं होतं, कारण उद्यापासून वेळ भेटेल नाही भेटेल. आजचा कर्नाटकातला माझा तिसरा दिवस, तर पाहू 2 दिवसात काय काय जेवढं आपल्याला कवर करता येईल तेवढं कवर करूया. अजून 2-3 किलोमीटर आल्यानंतर थोडीशी हलकी हलकी टू व्हीलरच्या चाकांचे हे दिसल्यात, म्हणजे नक्कीच रस्ता जवळ आला असं वाटतंय. पाहूया, एक सपाट भाग दिसला आता, नक्कीच ही शेतीचं काहीतरी असेल. चला थोडा वेळ इथे सावलीत विश्रांती घेऊ, मग पुढच्या मार्गाला जाऊ. तर आता लागलं शेतीचा भाग आणि सपाट भागात आता आपण पोचलो आहे. आता किती वेळ लागतोय, ज्यांच्या घरी आपण वर राहायला आलो आहे त्यांच्या घरापर्यंत पोचायला अजून किती वेळ लागेल सांगता येत नाही. चालतच राहू. मोबाईल पण खूप गरम झाला आहे, असल्या उन्हात टेम्परेचर असेल तरी 40च्या आसपास. चला आता मोबाईल बंद होण्याच्या आधी आपण इथेच व्हिडिओ स्टॉप करू.